अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आपणास माहितीच आहे की उद्या आहे अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस, उद्या आहे रविवार आणि उद्या आपल्या नवीन वर्षातली पहिली पौष मौनी अमावस्या आलेली आहे, ज्याला दर्श अमावस्या देखील म्हणता येईल. तर या अमावस्येच्या दिवशी किंवा आपल्या प्रत्येक महिन्याच्या अमावस्या तिथीच्या दिवशी आपल्याला विशेष काही उपाय किंवा तोडगे घरामध्ये करायचे असतात. आणि ही तिथी जी असते अमावस्या किंवा पौर्णिमा, हे विशेष उपाय तोडगे करण्यासाठीच मांडली गेली आहे. तर आपल्याला दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे आपल्याला अमावस्या दिवशी काय विशेष उपाय किंवा तोडगे करायचे आहे जे अत्यंत प्रभावी आहेत आणि सर्व दृष्टीने प्रभावी असणार आहेत आणि तुम्हाला घरामध्ये अत्यंत विना खर्चिक करण्यासारखे आहेत, असे प्रकारचे कम कमी खर्चामध्ये करण्या येण्यासारखे असणार आहेत. पण हे उपाय तोडगे जर तुम्ही प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला जर करत गेलात घरामध्ये तर खरंच सांगते, तुमच्या घरामध्ये जी काही अलक्ष्मी आहे किंवा तुमच्या घराला वास्तुदोष असेल किंवा नकारात्मक ऊर्जेने घेरलेला आहे किंवा वाईट शक्ती, भाणामती, नजरबाधा किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती जी आजारी आहे, भरपूर आजारी आहे किंवा तिचं म्हणजे आजार पण नीटच होत नाही आहे, सर्व काही निदान करून सुद्धा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये एकामागे एक व्यक्ती आजारी पडत आहेत, लहान बाळांना नजर लागते आहे, सारखे रडतात, चिडचिड करतात किंवा आपल्या कडे जर तुमच्याकडे व्यवसाय, उद्योगधंदा, कारखाना असं काही तुमचं स्वतःच असेल तर ते सुद्धा व्यवस्थित चालत राहावं. आणि जर योग्य चालत आहे म्हणजे व्यवसाय चांगला चालू आहे पण त्याला समोर जाऊन कोणाची नजर लागू नये किंवा काही वाईट शक् वाईट गोष्टींचा, वाईट लोकांचा त्रास होणे, यासाठी सुद्धा अत्यंत प्रभावी तोडगे आणि उपाय तुम्हाला आजचे व्हिडिओ सांगणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, आपण सुरुवातीला सांगू इच्छिते की आपली जी काही पौष मौनी अमावस्या आहे, जेव्हा दर्श अमावस्या आहे, ती आपली आज रात्री बारा वाजून चार मिनिटांनी चालू होणार आहे आणि उद्या दिवसभर ही अमावस्या तिथी असणार आहे. आणि उद्या रात्री म्हणजे रविवारी रात्री उत्तर रात्री आपली एक वाजून बावीस मिनिटांनी ही अमावस्या तिथी संपणार आहे. त्याच्यानंतर आपला पौष आपल्या नंतर माघ महिन्याला सुरुवात होणार आहे मराठी महिन्यानुसार. तर मंडळींनो, आता अमावास्या तिथी आपणास माहिती आहे की अमावास्या तिथी आली की भरपूर लोक घाबरतात की नाही अमावास्या आहे, काही शुभ कार्य करायचे नाही, शुभ गोष्टी करायच्या नाही, कुठे लांब प्रवास करायचा नाही, असं म्हणजे पहिल्यापासूनच ह्या गोष्टी चालत आलेल्या आहे की अमावास्या तिथी म्हटलं की काहीतरी मनामध्ये थोडीफार भीती वाटते किंवा ह्या गोष्टी करू नये, त्या गोष्टी करू नये. पण आणि काही लोकांना असं पण वाटतं की कोणी आपल्या घरावरती काही भाणामती, करणी बाधा किंवा वाईट नजर किंवा वाईट शक्तींचा त्रास आपल्या घराला, घरातल्या व्यक्तींना होऊ नये, आपला व्यवसाय, उद्योगधंदा, बुटीक जे काही आहे, कारखाना आहे, त्याला त्याच्यामध्ये सुद्धा योग्य प्रगती होत राहावी. कारण की आजकाल आपणास माहिती आहे की खूप मोठ्या प्रमाणामध्ये कॉम्पिटिशन चालू आहे, मग सगळ्या स्तरावर चालू आहे. सोबतच आजकाल कोणाच्या घरामध्ये जरी काही चांगलं चालू असेल ते सुद्धा काही लोकांना बघवत नाही, अशा प्रकारचे पण काही व्यक्ती आहेत. किंवा माझ्या माझ्यापेक्षा ती व्यक्ती समोर कशी काय गेली, तिची प्रगती कशी काय एवढे पटपट होते आहे, तिच्या घरात एवढं सगळं काही आनंदाचं वातावरण कसं काय आहे, सगळंच कसं काय चांगलं चालू आहे. असे पण काही लोक आहेत ज्यांना हे बघवत नाहीत गोष्टी. आणि सोबतच तुमचा व्यवसाय, उद्योगधंदा, बुटीक खूप मोठ्या प्रमाणात चांगलं चालू आहे, मेहनत कष्ट तुम्ही सर्व काही करत आहात आणि योग्य प्रगती चालू आहे, ते सुद्धा आजकाल लोकांना बघवत नाही. कारण की आपणास माहिती आहे, तुम्ही वातावरण तर बघत आहात आजकाल समाजामध्ये की आजकाल मी मोठा का तू मोठा, किंवा माझं श्रेष्ठ की तुझं श्रेष्ठ, ईर्ष्या ज्याला म्हणतो किंवा म्हणतात ना एकमेकांबद्दल असं वाईट विचार असेल, म्हणजे तोंडावर गोड बोलणं असेल पण मनामध्ये वाईट विचार असतो, किंवा ठीक आहे तुमचं चांगलं चालू आहे असं म्हणतील पण मनामध्ये कुठेतरी ईर्ष्या वाटते त्यांना. तर अशाही काही व्यक्ती आहेत. तर या व्यक्तींपासून आपल्या घराचं, समोर घरातल्या व्यक्तींचं, कुटुंबाचं, सोबत आपल्या व्यवसाय उद्योगधंद्याचं संरक्षण होण्यासाठी आता जे काही मी तुम्हाला एक बाय वन बाय वन जे तुम्हाला तोडगे सांगणार आहे ते तुम्ही घरात प्रत्येक अमावस्येला करत चला. तुम्हाला योग्य ते खरंच सांगते संरक्षण प्राप्त होणार म्हणजे होणारच, आणि काडी मात्र तुम्हाला कुठल्याही वाईट गोष्टीचा त्रास सुद्धा होणार नाही. सर्वात पहिली गोष्ट जी करायची आहे ती म्हणजेच काय, घरातली अलक्ष्मी जाण्यासाठी आधी पहिली गोष्ट म्हणजे अमावस्या तिथी असेल किंवा शनिवार असेल, आज शनिवार आहे तर नक्की शनिवार किंवा अमावस्या असेल त्या दिवशी तुम्हाला आपल्या घरातले जे काही जाळे जळमटे आहेत, जे काही अडगळीच्या वस्तू आहेत, बंद पडलेले घड्याळ यंत्र आहेत किंवा फाटलेले कपडे आहेत किंवा तुटलेले भांडी आहेत किंवा तु-, म्हणजे कप जे असतात आपले ते सुद्धा, सुद्धा दांडे तुटलेले असतात तरी सुद्धा कप कोणी कोणी ते वापरतात, अशा काही गोष्टी आहेत. तुटलेल्या चपला आहेत, न वापरता येणाऱ्या सुद्धा चपला काही असतात, न म्हणजे चांगले कपडे आहेत पण आपण त्याला वर्षानुवर्ष बघत सुद्धा नाही आहेत, हात सुद्धा लावत नाही आहेत, अशा प्रकारची जर काही गोष्टी असेल तर नक्कीच घरातून आपल्याला आज किंवा उद्या घरातून बाहेर काढून टाकायचे आहेत. सगळ्यात मोठा म्हणतात ना की जिथे तुमच्या घरामध्ये अडगळ साचेल, ज्या कोपऱ्यामध्ये अडगळ असेल, धूळ साचली असेल, तिथे राहूचा, तिथे म्हणतात ना राहू तिथे कायमस्वरूपी तिथे स्थायिक होतो. म्हणतात ना राहू काळ चांगला नसतो आणि राहू जर आपल्या आयुष्यामध्ये म-, प्रखर झाला किंवा प्रबळ झाला तर आपल्या आयुष्यामध्ये कुठल्याच गोष्टी चांगल्या होत नाही. म्हणून सांगते की तुम्हाला सॉरी राहू जर आपल्यावरती कोपला तर आपल्या आयुष्यामध्ये कुठल्याच गोष्टी चांगल्या होत नाही. म्हणून म्हणते की आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची अडगळ साचू देऊ नका. धूळ असेल, जळमटे असेल, अं, नाही नाही ते सामान साठवून ठेवलं आहे जुनं पुराणं, त्याच्यामध्ये जीव गुंतला आहे, पण आपल्याला कसं आहे अडगळ साचली की आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास वाढतो, माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत नाही. कारण की माता लक्ष्मीला घरामध्ये स्वच्छता प्र-, अ, जास्त आवडते आणि शांतता देखील आवडत असते. म्हणून आपले घर आज उद्या दोन दिवसामध्ये पूर्ण स्वच्छ करायचं आहे. कसं असतं, रोज कोणाला हात, अ, फेरणं किंवा स्वच्छ करणं, अ, जमत नाही, मग तुम्ही आठवड्यातून एक दिवस शनिवारी साफसफाई घराची करू शकता किंवा महिन्यातून एकदा अमावस्या डीप क्लिनिंग घराची करून घ्या, जेणेकरून आपल्याला सुद्धा छान, छान वाटतं, चांगलं वाटतं, मन शांत वाटतं, आपलं चंचल होत नाही किंवा वाईट विचार मनामध्ये येत नाही. आणि माता लक्ष्मी सुद्धा जे मेहनत कष्ट तुम्ही करत आहात पैसे कमवण्यासाठी ते सुद्धा घरामध्ये टिकायला सुरुवात होत असते.
म्हणून याला सगळ्यात जास्त महत्व द्या. घरातल्या महिलांनी आणि महिलांना सुद्धा घरातल्या सर्व कुटुंबांनी मदत करायची आहे या गोष्टीमध्ये साफसफाई करण्यासाठी. त्यानंतर उद्या सकाळी किंवा आज शनिवार आणि अमावस्या किंवा पौर्णिमा किंवा विशिष्ट काही तिथी असेल त्यावेळेस आपल्या घराचा प्रवेशद्वार, उंबरा, आपल्याला एखादं एक पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हळद, गोमूत्र, खडेमीठ टाकायचं आहे आणि पूर्ण प्रवेशद्वार मागून पुढून आणि आपला उंबरा चौकट जे आहे ते पूर्ण स्वच्छ करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला एक संरक्षण प्राप्त होतं आपल्या प्रवेशद्वारावरती. आणि सोबतच आपल्याला हळदीचं लेपन सुद्धा, हळद घ्यायची आहे, त्यांच्यामध्ये गोमूत्र, थोडंसं पाणी, थोडंसं गंगाजल किंवा तुम्ही ते मिक्स करायचं आहे थोडंफार आणि ते थोडंसं लपथपीत लेप करायचं आणि आपल्या उंबऱ्यावरती तुम्हाला ते हळदीचं लेपन करायचं आहे. याने काय होतं की नकारात्मक व्यक्तींचं जे काही विचार असेल ते आपल्याला त्याचा त्रास होत नाही घरामध्ये कोणी आलं जरी, आणि सोबत नकारात्मक शक्ती सुद्धा आपल्या घरामध्ये वाईट शक्ती प्रवेश करत नाही, ती उंबऱ्यावरतीच रोखली जाते. म्हणून सांगते की अशा विशिष्ट तिथीला आणि आवर्जून अमावास्येला तर नक्कीच आपल्या उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करायला विसरायचं नाही आहे. सोबतच आपण आपल्या घरातला कानाकोपरा स्वच्छ करणार आहोतच, सोबत आपल्याला आपल्या घरातली जी काही लादी आहे ती सुद्धा आणि घरातल्या ज्या काही वस्तू आहेत ज्या तुम्ही उद्या पुसणार असाल, धूळ साफ करणार असाल, उद्या रविवार आहे तर नक्कीच थोडंसं पाण्यामध्ये हळद, गोमूत्र घ्यायचं, खडेमीठ घ्यायचं आणि ते मिक्स करून त्या पाण्यानेच पूर्ण आपल्याला घरातली स्वच्छता पुसून घ्यायचं आहे. घरातली लादी सुद्धा आपल्याला याच पाण्याने पुसायची आहे आवर्जून. आणि जर तुमचा कारखाना, व्यवसाय, बुटीक वगैरे काही असेल, ऑफिस असेल तर तिथे सुद्धा पार्लर वगैरे काही असेल तिथली जागा सुद्धा तुम्हाला या पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायची आहे प्रत्येक अमावस्येला, शनिवारी किंवा विशिष्ट तिथीला. आणि सोबत आपल्या त्या ठिकाणचे व्यवसाय जिथे आहे त्या ठिकाणचं सुद्धा तुम्हाला जाळे जळमटे पूर्णपणे काढून घ्यायचे आहे, तिथे सुद्धा स्वच्छता ठेवायची आहे. लक्ष्मी म्हणजे येण्याचा सगळ्यात प्रमुख मार्ग तुमचा तो व्यवसाय, उद्योगधंदा, बुटीक आहे, तर ते सुद्धा स्वच्छ ठेवायला पाहिजे. तिथे सुद्धा घाण, जळमटे किंवा असं काही म्हणजे देव देव तुम्ही ठेवले आहेत पण ते सुद्धा तुम्ही कधी पुसत नाही आहात, देवघर तिथं स्वच्छ नसेल व्यवसायाच्या ठिकाणचं, तर असं करायचं नाही आहे. सर्व स्वच्छता नीटनेटकेपणा ठेवायचा आहे, जेणेकरून तुमच्याकडे ग्राहक सुद्धा येतील आणि त्यांना सुद्धा चांगलं वाटेल आणि लक्ष्मी सुद्धा तुमच्या व्यवसायाशी काही चांगल्या प्रमाणे ती नांदेल. तर या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आणि आपण आपल्या घराची स्वच्छता, व्यवसायाच्या ठिकाणची स्वच्छता तर करणार आहोतच, पण सोबतच आपले जे काही देवघरातले देव सुद्धा आहेत ते सुद्धा आपल्याला उद्या डीप क्लीन करायचे आहेत. आपण तुम्ही ज्या पद्धतीने तुमचे देव स्वच्छ करता त्या पद्धतीने तुम्हाला देव स्वच्छ करायचे आहे. देवघर सुद्धा तुम्हाला गोमूत्र, हळद, मीठ टाकून पूर्ण कानाकोपरा, पायऱ्या असेल तर पायऱ्या काढून घ्याव्या, ड्रॉवर काढावा, काही अडगळ असेल, धूळ, काही कचरा असेल तर ते साफ करून घ्यायचं आहे. देवघर सुद्धा स्वच्छ पाहिजे. देवघराच्या म्हणतात ना वरती, वरच्या देवघर असतं, देव असतात आणि देवाच्या वरती त्या देवघरावरती भरपूर प्रमाणात पसारा कोणी कोणी ठेवतं, कोणी त्या खालच्या ड्रॉवर मध्ये पसारा ठेवतं, तर ते सुद्धा करू नका. ते सुद्धा म्हणतात ना किंवा एक प्रकारे अडगळच होते आणि आपल्याला जी काय आपण सेवा करतोय ती सुद्धा आपल्याला ती लागू होत नाही. एवढा मोठा पसारा आपण जर देवाच्या डोक्यावर ठेवला किंवा खाली पसारा करून ठेवला तर, तर नक्कीच जेवढं सामान लागतं तेवढं सामान आपल्या देवघरात ठेवायचं आहे आणि नक्कीच देवघराची आणि देवांची सुद्धा उद्या आपल्याला स्वच्छता करायची आहे.
या गोष्टी झाल्या. त्यानंतर उद्या आपल्याला दिवसभरामध्ये जर तुम्हाला पितरांच्या नावाने हिरण्यदान करता आलं, हिरण्यदान म्हणजेच काय, आता ज्या पुरुषांचे ज्या म्हणजे समजा आता ज्या महिला व्हिडिओ बघत आहेत किंवा दादा व्हिडिओ बघत आहात, तर तुमचे आई वडील, आता महिला नाही, तुमचे सासरे गेले असेल किंवा वडिलांच्या तुमच्या मिस्टरांचे आई वडील नसतील तर त्या मिस्टरांनी उद्या दुपारी बारा किंवा साडेबाराच्या दरम्यान आपल्याला हिरण्यदान आपल्याला ब्राह्मणाला करायचं आहे. आवर्जून या गोष्टी प्रत्येक अमावस्याला करत चला. एक प्रकारे पितरांच्या नावाने हे दान असतं. त्याच्यामध्ये अकरा रुपये दक्षिणा, यथाशक्ती तुम्ही दक्षिणा देऊ शकता. सव्वा पावशेर पेढे, एक जानवं जोड, हे जवळच्या मंदिराच्या पुजारींना ब्राह्मणाला तुम्हाला दान म्हणून द्यायचं आहे. आणि त्यांनी जर तुम्हाला पेढा प्रसाद म्हणून दिला तर तो घ्यायचा नाही, फक्त त्यांना नमस्कार करायचा आणि घरी यायचं आहे. उद्या आपल्याला सकाळी आंघोळ झाल्यावरती, स्वतःची आंघोळ झाल्यावरती घरातल्या पुरुषांनी आणि महिलांनी दक्षिण दिशेला तोंड करून पितृ तुष्टिकारक स्तोत्र, पितृस्तोत्र जे आहे ते नित्यसेवेच्या पोथीत दिलेलं आहे, ते सुद्धा तुम्हाला आवर्जून हात जोडून दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला पठण करायचं आहे मनोभावे श्रद्धेने. आणि त्याच्यानंतरच आपल्या घरातील देवघराची पूजा करायची आहे. अमावास्येच्या दिवशी रोज ठीक आहे, पण अमावास्येच्या दिवशी तरी आधी पितरांच्या सेवा करून घ्यायच्या आणि त्याच्यानंतरच आपल्याला देवघराची देव पूजा करायची आहे किंवा देव स्वच्छ करायचे आहे. हे झालं. हवन करता तर हवन नक्कीच करा. आता प्रत्येक अमावस्येला आमच्या घरात तर नक्कीच पितरांच्या नावाचं हवन होतं म्हणजे होतच. आणि इतर वेळेस आम्ही, माझे मिस्टर जे आहेत किंवा ते पितृतुष्टिकारक स्तोत्र जे आहे, स्तोत्र वगैरे आहे, ते सर्व काही हात जोडून पठण करत असतात. पण नक्कीच पितरांच्या सेवेला जास्त महत्व द्या अमावस्या दिवशी. जर उद्या तुम्हाला पितरांच्या नावाने घास ठेवायचा असेल, दही भात काळे तीळ टाकून किंवा चपाती असेल वगैरे काही ठेवायचं तर नक्कीच उद्या बारा किंवा बारा साडेबारा किंवा दोन वाजेपर्यंत का होईना नक्कीच तुम्हाला ते घास ठेवायचा आहे पितरांच्या नावाने. या गोष्टी आल्या. आता त्यानंतर संध्याकाळी अमावस्या तिथी उद्या दिवसभर असणार आहे, त्यामुळे उद्या संध्याकाळी तुम्हाला आपल्या घरामध्ये जर एखादी आजारी व्यक्ती आहे, जिचा आजार पण बरंच होत नाही आहे, किंवा घरातले इतर व्यक्ती आहे ज्यांना कुठे नजर बाधा, वाईट शक्तींचा त्रास होणे वाटत असेल, किंवा आपलं वास्तू आहे, आपलं घर आहे, फ्लॅट आहे ते असेल, किंवा आपला व्यवसाय बुटीक कारखाना आहे, तर या प्रत्येकाची तुम्हाला उद्या नारळाने उतारा काढायचा आहे. कसा, सात वेळा श्री स्वामी समर्थ म्हणून डोक्यापासून पायापर्यंत नारळ पूर्णपणे तुम्हाला न सोललेला नारळ घ्यायचा आहे. डोक्यापासून पायापर्यंत तुम्हाला पूर्णपणे असं सात वेळा फिरवायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं आहे सात वेळेस. मग तुमचा प्रवेशद्वार असेल, घरातली आजारी व्यक्ती असेल, लहान मुलं असतील, व्यवसाय बुटीक जे काही आहे ते असेल, प्रवेशद्वार आपल्या व्यवसायाचे पण आपलं जे काही शटर असतं, मेन शटर जे दरवाजा आहे तिथून तुम्हाला उतारा काढायचा असतो. पण नक्कीच प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला अशा प्रकारे नारळाचा उतारा काढायला चालू करा. बघा किती छान तुम्हाला त्याचे अनुभव येतील, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही वाईट शक्तींचा, कुठल्याही वाईट करणीबाधेचा, नकारात्मक ऊर्जेचा आणि वाईट लोकांच्या विचारांचा त्रास सुद्धा होणार नाही तुमच्या व्यवसायाला, घरातल्या व्यक्तींना आणि तुमच्या वास्तूला सुद्धा. हे करायचं आहे. त्यानंतर उद्या संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या किंवा दिवसभरामध्ये तुमचं जे काही वाहन आहे घरामध्ये, मग तुमच्याकडे टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, ज्या काही गोष्टी आहेत, वाहन आहेत, तर त्याचा तुम्हाला देखील उतारा करायचा आहे. वाहन आधी स्वच्छ करून घ्यायचं. वाहन स्वच्छ करताना त्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला गोमूत्र, मीठ, हळद आपल्याला टाकायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला तुमचं वाहन सर्व स्वच्छ करायचे आहे जेवढे तुमच्या घरामध्ये असतील.
ते स्वच्छ केल्यानंतर तुम्हाला ते पुसून घ्यायचं आहे, वाहन गाडी वगैरे स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला ती जी गाडी आहे तुम्हाला ती गाडी जागेवर चालू ठेवायची आहे आणि त्या गाडीचा सुद्धा तुम्हाला नारळाने उतारा करायचा आहे. सात वेळेस श्री स्वामी समर्थ म्हणून उतारा काढायचा, गाडी चालू ठेवायची आणि ते नारळ जे आहे ते तुम्हाला उतारा केल्यानंतर फेकून द्यायचं आहे. ते फोडून प्रसाद म्हणून खायचं नाही. किंवा सात वेळेस उतारा काढायचा, फोडायचं, एक नारळ इकडे आणि एक नारळ या दिशेला फेकून द्यायचं आणि परत ते दुसरीकडे कोपऱ्यात टाकून द्यायचे, ते नारळ खायचं नाही. किंवा तुम्ही अख्खा नारळ न फोडता सुद्धा तुम्ही तो फेकून दिला तरी सुद्धा चालणार आहे. कारण की वाहन ही अशी गोष्ट आहे जी आपल्याला आपल्या कामाच्या ठिकाणी घेऊन जाते, इतर लांब लांब ठिकाणी घेऊन जाते आणि सुरक्षितपणे आपल्याला घरी घेऊन येत असते. म्हणजे वाहन हे एक प्रकारे आपली लक्ष्मीच आहे जिच्याद्वारे आपण सर्व ठिकाणी जाणं येणं करू शकतो. आपल्या जर समजा मालवाहाची मालवाहूची जर गाडी असेल सामान नेण्याची आणायची, ते पण कोणाकडे असत म्हणजे स्मॉल म्हणतात ना हत्ती वगैरे जे काही आहेत, छोटा हत्ती, तशा प्रकारच्या काही गाड्या त्यांचा सुद्धा म्हणजे स्वच्छ वगैरे करून उतारा काढावा, नक्कीच करावा, जेणेकरून तुमची त्या वाहनाला सुद्धा म्हणतात ना कधी कधी होऊ नये पण नक्कीच अपघात वगैरे ह्या गोष्टी टळतात ह्या गोष्टी केल्या तर. त्यानंतर आपल्या घरातल्या म्हणतात ना घराला भाणामती, करणी बाधा किंवा इतर काही वाईट शक्तींचा त्रास होऊ नये किंवा घरातल्या घरामध्ये जर खूप नकारात्मक वाटत आहे, निगेटिव्ह वाटत आहे, विचार सारखे येत आहेत, तर नक्कीच उद्या संध्याकाळी तुम्हाला देवघरासमोर बसून धूप दीप लावायचा आहे, आसनावरती बसायचं आहे आणि हातामध्ये तुम्हाला पिवळी मोहरी आणि आपल्या घरातली जी काही रक्षा असते अगरबत्तीची ती घ्यायची आहे. हातामध्ये घेऊन मूठ बांधायची आणि त्याच्यावर तुम्हाला अकरा वेळेस कालभैरवाष्टक स्तोत्रम आणि अकरा वेळेस वेदोक्त वल्गा सुक्तम स्तोत्र हे नित्यसेवेच्या पोथीमध्ये दिलेलं आहे. हे तुम्हाला अकरा अकरा वेळेस पठण करायचे आहे त्या पिवळ्या मोहरी आणि रक्षेवरती आणि ते तुम्हाला घरातल्या आपल्या सर्व कानाकोपऱ्यामध्ये टाकायचे आहेत. उद्या संध्याकाळी तुम्हाला एक सेवा करायची आहे. मग टॉयलेट बाथरूम सोडायचं आणि सर्व कानाकोपऱ्यात तुम्हाला या गोष्टी म्हणजे त्या ते केलेली सेवा तुम्हाला पिवळी मोहरी आणि रक्षा ते टाकायचं आहे. दिवाळीच्या वेळेस आपण ही गोष्ट करतो बघा अलक्ष्मी घालवण्यासाठी, त्यामुळे आपला प्रकारे आपल्याला ती पिवळी मोहरी जी आहे ती आपल्या घरातल्या कानाकोपऱ्यात नक्कीच टाकायची आहे. आणि अजूनही सांगेल मी तुम्हाला की अमावास्या तिथी असेल, पौर्णिमा तिथी असेल तर या दिवशी चुकूनही कोणाच्या घरचं अन्न खाऊ नका, परान्न खाऊ नका. त्याने खरंच सांगते तुम्हाला जास्तीत जास्त, कारण की अमावास्या तिथी अशी असते की त्या दिवशी भरपूर लोक काही ना काहीतरी वाईट उपाय तोडगे करतात की लोकांचं वाईट व्हावं यासाठी, म्हणून मी खरं सांगते. आणि अजून एक सगळ्यात महत्वाची गोष्ट, रविवार आहे, अमावास्या आहे, तर चुकून सुद्धा रविवारी भरपूर जण घरामध्ये नॉनव्हेज मांसाहार करतात, शिजवतात, पण नक्की सांगेल की अमावास्या तिथीला तरी पौर्णिमा अमावास्या या तिथी ज्या असतात या दिवशी चुकूनही घरामध्ये मांसाहार करू नका, बाहेर सुद्धा जाऊन मांसाहार खाऊ नका, करू नका. खूप मोठी चूक ही घडू शकते तुमच्याकडून, म्हणून सांगते. आणि त्याचे दोष सुद्धा तुम्हाला भरपूर प्रमाणात लागू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला भरपूर असे मी उपाय तोडगे आजच्या व्हिडिओ सांगितले आहेत जे अत्यंत प्रभावी आहेत आणि प्रत्येक अमावस्येला आपल्या घरात करायचे आहेत. मी सुद्धा करते, तुम्ही सुद्धा करायला सुरुवात करा. नवीन वर्षातली पहिली अमावस्या आहे आणि खरं सांगते, हळूहळू केले ना प्रत्येक अमावस्येला तोडगे तर तुम्हाला हळूहळू त्याचे अनुभव देखील तुम्हाला भेटायला सुरुवात होईल. आणि आजचा व्हिडिओ थोडासा लवकर फास्ट मध्ये घेतलेला आहे थोडंसं, कारण की आपल्याला व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो आणि आपले तो-, तोडगे सुद्धा भरपूर प्रमाणात होते, म्हणून थोडासा फास्ट व्हिडिओ घेतलेला आहे, तेवढं समजून घ्या. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.